नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दलित पॅन्थरच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी आबासाहेब ससाणे यांची निवड. दलित पॅन्थरच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी आबासाहेब तुकाराम ससाणे यांची निवड करण्यात आली. मंगळवेढा येथील दलित पॅन्थरच्या संपर्क कार्यालयात सदरचा कार्यक्रम पार पडला. दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पाराप्पा ढावरे यांच्या हस्ते आबासाहेब ससाणे यांना निवडीचे पत्र देण्यात आले. या प्रसंगी अशोक रणदिवे, सुभाष पवार, लक्ष्मण जाधव, गणपत खोळे, श्रावण कांबळे, गणेश्वर चौगुले, सोपान चौगुले, सविता चौगुले, संगीता चौगुले, सुमन कोळेकर, भागवत चौगुले आदींसह दलित पॅन्थरचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दलित पॅन्थरच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी आबासाहेब ससाणे यांची निवड झाल्याबद्दल पाराप्पा ढावरे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
8 ऑगस्ट, आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 चे औचित्य साधून पॅन्थरचे आमचे सहकारी आबासाहेब तुकाराम ससाणे यांची पश्चिम महाराष्ट्र संघटक एका वर्षासाठी नियुक्ती करण्यात आली आहे आणि आमच्या पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय पारापाजी दावरे यांनी त्यांना पत्र देऊन त्यांची पक्षात नियुक्ती केली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, अतिशय आभार मानतो. मी पश्चिम महाराष्ट्र संघटक आबासाहेब तुकाराम ससाणे यांचे आभार मानून माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.